नमस्कार, मी रवींद्र लोकरे बोलतोय, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर. सर्व मराठा बांधवांना, सर्व बांधवांना मानाचा जय शिवराय. आज महाराष्ट्रामध्ये जे मराठा आरक्षण संदर्भात जे आंदोलन चालू होतं गेले 6 महिने, ते आपल्या सर्वांना माहीतच आहे व त्याच्या अनुषंगाने जे मराठा समाजातील माननीय मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे मुंबई दौरा चालू झाला होता, तो मध्येच थांबवण्यात आला व सरकारने काही थोड्याफार अटी मान्य करून त्या आंदोलनाला तिथं थांबवण्यात आलं. व तसेच ते चालू असताना मी देखील बार्शी ते दिल्ली सायकल प्रवास केला होता व माननीय पंतप्रधान व राष्ट्रपती यांना मराठा आरक्षण मिळण्यासंदर्भात त्यांना निवेदनही देऊन आलो. तसेच तेथील चालू असलेल्या महाराष्ट्र सदनमध्ये मराठा महासंघां व काही तेथील जाट समाज, गुज्जर समाज यांचीही तिथं बैठक चालू होती व त्याच वेळेस तेथील मराठा समाजाचे जे संघाचे जे अध्यक्ष आहेत राष्ट्रीय दिलीपरावजी जगताप साहेब, त्यांचा फोन आला व त्यांनी तिथं बोलून घेतलं व तिथं झाल्यानंतर भेटीगाठी वगैरे झाल्या व तिथंही त्यांनी माझा सत्कार केला व तरी आज त्यांनी दिनांक 7 फेब्रुवारी रोजी मुंबई येथे दादर येथील छत्रपती शिवाजी नाट्यगृहामध्ये सत्कार ठेवला व त्याच्यासाठी त्यांनी मला निमंत्रित केलेलं आहे. ह्या छोट्याशा केलेल्या कामाचं कौतुक करण्यासाठी त्यांनी मला बोलवलेलं आहे. तरी मी आज संध्याकाळी 8:30च्या आसपास मुंबईकडे निघत आहे.